यानंतर N5च्या परिसरामधून श्रीमती मैनाबाई गोधडे आणि सन्माननीय SR Godhade sir या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघाही पती पत्नींना सूचना आहे की आपण सन्मानपूर्वक समोर येऊ.
साधु
त्या साईडला उभे राहा म्हणजे मला नाव घेता येईल.
साधु साधु
थांब,
साधु साधु साधु
त्यांचा होते मग फोटो काढा त्यांचा. बसा.
साधु साधु साधु.
सम्मा संबुद्धस्स. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागताचा सद्धम्म पूजनीय भिक्षू संघाला त्रिवार वंदन, ज्यांनी आम्हाला या सद्धम्माचा ओळख करून दिली असे पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या कार्यक्रमासाठी सर्वात श्रेष्ठ असलेले माझे आचार्य गुरुवर्य बोधिपालोजी महाथेरो यांच्यामुळे मला चिवर प्राप्त करण्याची संधी प्राप्त झाली. तर या ठिकाणी असलेले इंदवंश महाथेरो, काश्यप भंतेजी महाथेरो आणि सर्व पूजनीय भिक्षू संघ, आज या ठिकाणी होत असलेला यशोधरा बुद्ध विहार या निमित्ताने होत असलेला कठीण चिवरदानाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी आपण आलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, मी आज माझा कठीण चिवरदानाचा 10वा वर्षवास आहे. मी याच ठिकाणी
आज कठीण चिवरदानाचा कार्यक्रम, त्या संदर्भात थोडंसं सांगा.
आज कठीण चिवरदानाचा कार्यक्रम हा बुद्धाच्या काळापासून आलेली ही परंपरा आहे. या यशोधरा बुद्ध विहारामध्ये मी 3 महिन्याचा वर्षवास केलेला आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी भिक्षू विहारात राहतो, तर भिक्षूच्या प्रती कृतज्ञता म्हणून त्या ठिकाणचे उपासक उपासिका बुद्धापासूनची जी परंपरा आहे कठीण चिवरदानाची, तर तो भंतेजीचा दान देऊन सत्कार करतात, सन्मान करतात. तर हे आजपासून असं पुढेही राहणार आहे, मागंही झालं तर ही एक कठीण चिवरदानाची कृतज्ञता म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या निमित्ताने आलेले या ठिकाणी माझे गुरुवर्य बोधीपालोजी महाथेरो, माझे धम्मबंधू काश्यपजी थेरो आणि सर्व भंतेजी लोक व श्रद्धावान उपासक उपासिका, तर या ठिकाणी सर्वांचं पुण्यकर्म आहे. कारण या कठीण चिवरदानामध्ये सर्वांनी जे जे कोणी भाग घेतात तर ते सर्व पुण्यवान होतात, त्यांच्या पदरातनी पुण्याचा साठा पडतो. तर हे एक महान कर्म आहे मनुष्य जन्मातलं. तर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आलेले सर्व उपासक उपासकांच्या प्रती मैत्री भावना करतो. त्यांना दीर्घायुष्याचा लाभ हो, त्यांना निरोग अवस्था हो, त्यांना सुखाचा साक्षात्कार हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्याचा लाभ हो.
भंतेजी, हा कितवा वर्षवास आहे तुमचा आणि
हा माझा 10वा वर्षवास आहे. या ठिकाणी माझं सामनेर दीक्षा झाली, या ठिकाणीच मी भिक्षू झालो आणि या ठिकाणीच माझा हा 10वा वर्षवास या ठिकाणी संपन्न होत आहे. आता मी थेरो झालेलो आहो, थेरोची पदवी प्राप्त झाली. सर्वात पहिले पहिले भिक्षू हा सामनेर बनतो, दुसरा नंबर त्याची विधी झाली की तो भिक्षू बनतो आणि तिसरी विधी ही थेरोची विधी आहे. तर आता मी थेरो झालेलो, 10 वर्षाचा मी भिक्षू झालो.
सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले?
सकाळपासून या ठिकाणी वंदना घेणे, या ठिकाणी सुत्तपठण करणे, रॅली काढलेली आहे आणि विहारात जाऊन बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाच्या प्रती श्रद्धा व्यक्त केलेली आहे सर्व उपासक उपासिकांनी.
या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आवाहन करणार?
उपासक उपासिकांना सांगू शकतो की बुद्धाचा धम्म हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे. सर्वांनी विहारामध्ये यावं, बुद्ध धम्म संघाला.
यशोधरा बुद्ध विहारामध्ये भंतेजी धम्मानंद यांचा कठीण चिवरदान संपन्न झाला. तद्वतच त्यांचे भिक्षू जीवनाचे उपसंपदित होऊन 10 वर्ष परिपूर्ण झाले. त्यांनी 10 वर्ष जो धम्माचा प्रचार प्रसार केला आणि समाजाची सेवा केली, त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग दाखवून जे भिक्षूचं जीवन, कर्तव्य, आचरण, धम्मविनय याचं पालन करून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये महान असं काम केलेलं आहे. धम्मानंद भंतेजी यावर्षी त्यांचे 10 वर्षवास उपसंपदित होऊन परिपूर्ण झालेले आहेत. ते आता थेरो झालेले आहे असं भिक्खू संघामध्ये जाहीर केलं जात आहे. उपासक उपासिकामध्ये सुद्धा जाहीर केलं जात आहे आणि त्यांचं हे कार्य पाहून भिक्खू संघ अतिशय प्रसन्न आहे आणि त्यांना आशीर्वाद आहे भिक्खू संघाचे. ते आपल्या ध्येय उद्देशामध्ये दुःखमुक्तीच्या मार्गामध्ये सफल होत, दुःखमुक्त होत, हाच त्यांच्याप्रती आशीर्वाद आणि मंगलकामना आहे. धन्यवाद.
म्हणजे चिवरदान समारंभ आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
जय भीम, नमो बुद्ध. मी विजय मगरे, यशोधरा सहकारी गृह निर्माण मागासवर्गीय संस्था अध्यक्ष या नात्याने कार्यक्रम आहे. हा नेहमी साधारण 15 ते 20 वर्षापासून पार पार करत आलेलो आहोत आणि या कार्यक्रमाचं म्हणजे सक्सेस कार्यक्रम पार पाडले याचं श्रेय या कॉलनीमधील सर्व उपासक उपासिकांचं जास्त याच्यामध्ये असल्याने हा कार्यक्रम खूप चांगली पार पाडला. यामध्ये विशेषतः आमची सोसायटीचे कार्यकारिणी मंडळ, त्याच्यामध्ये आमचे सचिव आदरणीय तुपे सर, कार्यकारिणी मंडळामधील आमचे जिमेकर, डॉक्टर जिमेकर, डेंटिस्ट गजानन काका आणि जे आमची कार्यकारिणी मंडळी ही ह्या पूर्ण रूपरेषा आखून हा कार्यक्रम कशा प्रकारे चांगल्या यशस्वीपणे पार पाडू शकतो याची पूर्ण रूपरेषा आम्ही अगोदरच बनवून साधारण महिना ते 2 महिन्या अगोदर ही सर्व प्रक्रिया पार पाडून हा कार्यक्रम आम्ही नंतर सर्वांच्या सहमतीने आणि सर्वांचे इन्व्हॉल्वमेंट घेऊन सर्वांचा सहभाग, त्याच्यामध्ये युवा मंडळी असतील, महिला वर्ग असेल, वरिष्ठ मंडळी असेल, जे नोकरदार वर्ग आहेत, हे सर्वांच्या सहकार्याने हा उत्कृष्टपणे हा कार्यक्रम पार पाडला जातो.
सकाळी काय काय कार्यक्रम झाला?
या निमित्ताने हा कार्यक्रम आज ज्यावेळेस पार पाडला जातो किंवा नियमितपणे पार पाडला जातो, आज तसंही पावसाचा अंदाज असल्या कारणाने आम्हाला मोठ्या प्रमाणात ही रॅली काढता नाही आली, परंतु तरी पण एक छोट्या स्वरूपात ही रॅली आम्ही पार पाडली. यामध्ये भंतीजीचे चिवर आणि भंतीजी जो भिक्खू संघ आहे यांची सर्वांची रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये आमच्या
साठी जो निधी देत आहे तर तुम्ही त्यांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही संपर्क वगैरे केला?
आता सध्याच्या शहरामध्ये म्हणा, महाराष्ट्रावर म्हणा, त्यामध्ये संजय शिरसाट हे उत्स्फूर्तपणे आणि खूप सारा सहभाग नोंदवून खूप साऱ्या विना प्राप्त देत आहे. तर यामध्ये असं एक जे कार्यकारिणी मंडळातर्फे जे ठरलेलं की एक आम्हाला इथे नॅशनल येतात तर लोकोत्तर इथे थोडी व्यवस्था झालेली आहे, परंतु लोकोत्तरा बुद्धविहार हे साधारण शहरापासून लांब पडतं. तर याच अनुषंगाने हे जे इंटरनॅशनल लेवलचे जे भंते वगैरे येतात तर यांची राहण्याची व्यवस्था व्हावी, तसेच त्या अनुषंगाने इथे एक अभ्यासिकासुद्धा निर्माण करावी, या अनुषंगाने आम्ही एक प्रोजेक्ट त्याप्रमाणे प्रस्ताव तयार करून आदरणीय मंत्री महोदय, पालकमंत्री संजय शिरसाट यांना देणार आहोत. त्यामध्ये साधारण एक 3 ते 4 रूम ज्या या इंटरनॅशनल स्तरावरचे जे भंतेजी येतील त्यांच्यासाठी आम्ही निर्माण करू पूर्ण व्यवस्थेसह AC वगैरे सर्व. आणि त्याच्यावरच एक साधारण मोठा हॉल जो की अभ्यासिका म्हणून, जसं की आता सध्या जो सम्यक ग्रुपतर्फे जो एक प्रोजेक्ट चालू आहे त्या अंतर्गत हर्षदीप कांबळे साहेब, आदरणीय मेश्राम साहेब वगैरे यांनी सुचविल्याप्रमाणे शहर बऱ्याच विहारा अभ्यासिका ते काम चालू आहे. आणि यशोधरा कॉलनीत उत्कृष्ट जे विहार आहे, इथे जी व्यवस्था आहे त्यानुसार हा प्रोजेक्ट लवकरच तयार करून याचा निधी स्वरूपात आम्ही आदरणीय शिरसाट साहेब या बाबतीत आम्ही निधी मागणार आहोत.
धन्यवाद.